नमस्कार, मी professor doctor Jayavant Ingale, N D Patil college, Malkapur, अध्यक्ष अर्थशास्त्र अभ्यास मंडळ आणि सदस्य अकॅडमिक काउन्सिल, शिवाजी युनिव्हर्सिटी, कोल्हापूर. गांधी विचार या विषयावरती यूट्यूबवर शंभर व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे एकाहत्तरवं भाषण आहे. गांधींनी विविध पुस्तकात विविध विषयावरती विविध विचार मांडलेले आहेत. त्या विविध विचारावरती शंभरच्या वर व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे एकाहत्तरवं व्याख्यान आहे. गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत या शीर्षकाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात स्वराज्याचा अर्थ नावाचा एक लेख गांधींनी लिहिलेला आहे. त्याची माहिती आपण आजच्या भागात घेतो आहोत. गांधींनी या लेखात म्हणजे स्वराज्याचा अर्थ या लेखात स्वराज्याची व्याख्या सांगितलेली आहे, स्वराज्याचा अर्थ सांगितलेला आहे. स्वराज्य कशाला म्हणावं हे गांधींनी या लेखात स्पष्ट केलेलं आहे. गांधी असं म्हणतात की स्वराज्य हा एक पवित्र आणि वैदिक शब्द आहे. स्वराज्य म्हणजे आत्मशासन, स्वराज्य म्हणजे आत्मसंयम असं गांधी म्हणतात. इंग्रजीत इंडिपेंडन्स हा जो शब्द आहे तो शब्द गांधींना या ठिकाणी अभिप्रेत नाही. गांधी असं म्हणतात की इंग्रजीमध्ये जो इंडिपेंडन्स हा शब्द आहे, इंग्रजी शब्द आहे, सर्व प्रकारच्या मर्यादापासून मुक्त आणि निरंकुश असं शासन, हा इंडिपेंडन्स शब्दाचा अर्थ स्वराज्य या शब्दाचा नाही असं गांधी म्हणतात. गांधींनी भारताच्या दृष्टीनं स्वराज्याचा अर्थ सांगितलेला आहे. ते असं म्हणतात की स्वराज्याचा अर्थ लोकमतानुसार होणारं शासन असा आहे. लोकांनी निवडून दिलेलं शासन, भारताचं शासन म्हणजे भारतीय स्वराज्य असं गांधी म्हणतात. आणि हे स्वराज्य कसं असावं ते सांगताना गांधी म्हणतात की लोकमताचा आदर केला पाहिजे. लोकमताचा कौल अधिकाधिक मतसंख्येच्या माध्यमातून व्हावा असं गांधी म्हणतात. आणि ते असं म्हणतात की देशातील सर्व स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार असला पाहिजे.
देशात कायम वस्ती केलेल्या परकीय नागरिकांना सुद्धा मताचा अधिकार असावा असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की स्वराज्य म्हणजे मोजक्या लोकांच्या हाती सत्ता येणं नव्हे. सत्तेचा दुरुपयोग होत असेल तर तात्काळ त्याचा प्रतिकार केला पाहिजे आणि सत्तेचा दुरुपयोग होता क्षणीच त्याचा तात्काळ प्रतिकार करण्याची शक्ती लोकांनी जर प्राप्त केली तरच खरं स्वराज्य प्राप्त होऊ शकेल असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की स्वराज्य प्राप्तीसाठी अविरत प्रयत्न केले पाहिजे आणि स्वराज्याच्या रक्षणाकरता लोकांनी सतत जागरूक राहिलं पाहिजे असं गांधी म्हणतात. आणि तसं जर नसेल तर त्याला स्वराज्य म्हणता येणार नाही असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की स्वराज्यात जातीभेदांना, धर्मभेदांना कुठलंही स्थान असणार नाही. स्वराज्यात श्रीमंतांचा, सुशिक्षितांचा एकाधिकार असता कामा नये असं गांधी म्हणतात. स्वराज्य हे सर्वांकरता असलं पाहिजे, सर्वांच्या कल्याणाकरता असलं पाहिजे असं गांधी म्हणतात. यामध्ये शेतकरीसुद्धा असले पाहिजे. स्वराज्यामध्ये देशातील लुळे, लंगडे, आंधळे, भुकेले अशा सर्व प्रकारचे लोक येतात आणि मजूरसुद्धा अवश्य येतात असं गांधी म्हणतात. म्हणजे स्वराज्य म्हणजे त्या काळामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या आसपास निरक्षरता भारतात प्रचंड होती. साक्षर उच्चशिक्षित लोकांचं प्रमाण अतिशय नगण्य होतं. उच्चशिक्षित लोक तर खूपच कमी होते आणि मुठभर श्रीमंत होते. आणि स्वराज्य हे भारताचं स्वातंत्र्य श्रीमंतांच्या, उच्चशिक्षितांच्या हातात जाऊ नये असं गांधींना वाटत होतं. आणि म्हणून खरं स्वराज्य कशाला म्हणतात ते गांधींनी सांगितलं की सर्वांचा सहभाग असला पाहिजे, सर्व जनतेचा समावेश असला पाहिजे, मजूर असले पाहिजेत, शेतकरी असले पाहिजेत, लुळे पांगळे अपंगसुद्धा असले पाहिजेत, तरच त्याला स्वराज्य म्हणता येईल असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की भारतीय स्वराज्य म्हणजे केवळ हिंदूंचंच राज्य असा त्याचा अर्थ नाही, कारण हिंदूंचं, हिंदू धर्मियांचं प्रमाण ऐंशी टक्केपेक्षा जास्त होतं.
त्यामुळे काहींनी शंका अशी उपस्थित केली की हिंदू बहुसंख्य आहे, त्यामुळं भारताचं स्वराज्य म्हणजे हिंदूंचं स्वराज्य होईल, पण तसं नसावं असं गांधी म्हणतात. स्वराज्यात जातपात, धर्म किंवा वर्गाच्या भेदभावाला कुठलंही स्थान असणार नाही असं गांधी म्हणतात. राजा असेल, शेतकरी असेल, श्रीमंत असेल, जमीनदार असतील, भूमिहीन गरीब असतील, हिंदू, पारशी, ईसाई या सर्वांना स्वराज्यात सारखंच महत्त्व असेल, सारखंच स्थान असेल असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की माझ्या स्वप्नातील स्वराज्य हे गरिबांचं स्वराज्य असेल, कारण सत्तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या त्या काळात भारतात, हिंदुस्थानात गरिबांची होती. मुठभरच श्रीमंत होते, मुठभरच उच्च शिक्षित होते आणि त्यांच्याच हातात स्वराज्य, त्यांच्याच हातात लोकशाहीचं केंद्रीकरण होऊ नये असं गांधींना वाटत होतं. आणि म्हणून ते असं म्हणतात की माझ्या स्वप्नातील स्वराज्य हे गरिबांचं स्वराज्य असेल. ज्या आवश्यक गोष्टींचा उपभोग श्रीमंत लोक घेतात त्याचा लाभ, त्याचा उपभोग गरीब लोकांना सुद्धा घेता आला पाहिजे असं गांधी म्हणतात. म्हणजे ज्या काही आवश्यक गोष्टींचा उपभोग श्रीमंत घेतात त्या गोष्टींचा लाभ, त्या गोष्टींचा उपभोग, त्या आवश्यक वस्तूंची खरेदी करण्याची क्षमता गरिबांची सुद्धा असली पाहिजे असं गांधी म्हणतात. गांधींनी एका शंकेचं निरसन केलेलं आहे. गांधी असं म्हणतात की श्रीमंत लोक मोठ्या महालात राहतात, मोठ्या रत्नजडित महालात राहतात, याचा अर्थ असा नाही की गरिबांना सुद्धा तशा प्रकारचा महाल मिळाला पाहिजे. फक्त ज्या काही आवश्यक वस्तू आहेत की ज्याचा उपभोग श्रीमंत लोक घेतात त्या वस्तूंचा उपभोगसुद्धा गरिबांना घेता आला पाहिजे असं गांधी म्हणतात. म्हणजे श्रीमंत लोक महालात राहतात, रत्नजडित राजवाड्यात राहतात, तशा राजवाड्यात, तशा महालात गरिबांना राहता आलं पाहिजे असा त्याचा अर्थ नाही असं गांधी म्हणतात. आवश्यक वस्तू ज्या आहेत की ज्या गरिबांनाही आवश्यक आहेत, श्रीमंतांनाही आवश्यक आहेत, त्या आवश्यक वस्तूंचा लाभ श्रीमंताबरोबर गरिबांना सुद्धा घेता आला पाहिजे असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की सुखी जीवनाकरता महाल असण्याची गरज नाही. म्हणजे मोठ्या महालात, मोठ्या राजवाड्यातच सुख मिळतं असं नाही असं गांधी म्हणतात. ती काही सुखी जीवनाची निशाणी नाही. महालात राहणं, राजवाड्यात राहणं, उंची बंगल्यामध्ये राहणं हे काही सुखी जीवनाचं लक्षण नाही असं गांधी म्हणतात.
गरिबांच्या आवश्यक गरजा स्वराज्यात भागल्याच पाहिजेत असं गांधी म्हणतात. तेच खरं स्वराज्य. ज्या स्वराज्यामध्ये, ज्या लोकशाही देशामध्ये त्या देशातल्या गरिबांच्या सर्व आवश्यक गरजा भागतात त्यालाच खरं स्वराज्य म्हणता येईल, तीच खरी लोकशाही असं गांधी म्हणतात. आणि तशी सोय जोपर्यंत देशात होत नाही तोपर्यंत त्याला खरं स्वराज्य म्हणता येणार नाही असं गांधी म्हणतात. म्हणजे गरिबांच्या आवश्यक गरजा देशात भागल्याच पाहिजे तरच त्याला स्वराज्य म्हणता येईल. आणि या गरजा भागण्याची सोय सुविधा जर देशात नसेल तर त्या देशातलं स्वराज्य हे खरं स्वराज्य असणार नाही असं गांधी म्हणतात. स्वराज्याचा आणखी एक अर्थ गांधींनी सांगितलेला आहे. ते असं म्हणतात, परदेशी नियंत्रणापासून पूर्ण स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि आर्थिक स्वातंत्र्य असलं पाहिजे तरच त्याला स्वराज्य म्हणता येईल. गांधी असं म्हणतात की देश परदेशी नियंत्रणापासून पूर्ण मुक्त असला पाहिजे आणि त्या देशाला संपूर्ण आर्थिक स्वातंत्र्य असलं पाहिजे तरच त्या देशाचं स्वराज्य हे खरं स्वराज्य असेल असं गांधी म्हणतात. म्हणजे स्वराज्य मिळवायचं असेल तर परदेशी नियंत्रण, परकीय सत्ता देशात असता कामा नये असा अर्थ गांधींनी या ठिकाणी सांगितलेला आहे. गांधी असं म्हणतात की स्वराज्याचा अर्थ आम्हाला नागरिकांना सभ्य बनवणं असा आहे. आमच्या सभ्यतेला, आमच्या संस्कृतीला अधिक शुद्ध आणि शक्तिशाली बनवणं हा स्वराज्याचा अर्थ आहे असं गांधी म्हणतात. आणि तसं नसेल म्हणजे जे स्वराज्य आम्हाला सुसंस्कृत बनवत नसेल, सभ्य बनवत नसेल आणि आमच्या संस्कृतीला अधिक शुद्ध आणि शक्तिशाली बनवत नसेल तर ते स्वराज्य हे कवडीमोल ठरेल असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात, आम्हाला वैयक्तिक आणि सार्वजनिक कार्यामध्ये नीतिमत्तेचं पालन करावं लागेल. आम्ही वैयक्तिक आणि सार्वजनिक कार्यामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये नीतीच्या पालनाला सर्वात श्रेष्ठ स्थान दिलं पाहिजे असं गांधी म्हणतात. स्वराज्य कसं प्राप्त करायचं म्हणजे मग ते स्वराज्य परकीय राजवटीपासून मुक्त करायचं असेल, देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल, स्वराज्य प्राप्त करायचं असेल तर ते कसं प्राप्त करायचं, कोणत्या साधनांनी स्वराज्य प्राप्त करायचं, स्वराज्याची साधनं कोणती, हे सुद्धा गांधींनी या लेखामध्ये सांगितलेलं आहे. गांधी माझ्या स्वप्नातील भारत या पुस्तकात स्वराज्याचा अर्थ या शीर्षकाच्या लेखात असं म्हणतात की सत्य आणि अहिंसा हीच स्वराज्याची दोन साधनं आहेत. ही स्वराज्याची शुद्ध साधनं आहेत आणि या साधनाद्वारेच म्हणजे सत्य अहिंसेच्या मार्गानंच स्वराज्य मिळवलं पाहिजे, स्वातंत्र्य मिळवलं पाहिजे असं गांधी म्हणतात. आणि मिळालेलं स्वराज्य, मिळालेलं स्वातंत्र्य हे याच मार्गांनी म्हणजे सत्य अहिंसेच्या मार्गांनीच टिकवलं पाहिजे असं गांधी म्हणतात. म्हणजे स्वराज्य मिळवणं आणि स्वराज्य टिकवणं यासाठी गांधींनी दोन मार्ग सांगितले, दोन साधनं सांगितली. ती साधनं म्हणजे सत्य आणि अहिंसा. या साधनांना गांधी स्वराज्याची स्वातंत्र्यप्राप्तीची शुद्ध साधनं असं म्हणतात. गांधी असं म्हणतात की हिंसक मार्गांनी, हिंसक साधनांनी स्वराज्य मिळवू नये. खरी लोकसत्ता किंवा जनतेचं स्वराज्य प्राप्त करायचं असेल तर ते हिंसक साधनांनी शक्य नाही असं सुद्धा गांधी म्हणतात. म्हणजे स्वराज्य मिळवण्यासाठी जनतेनं, त्या राष्ट्रानं हिंसेचा अवलंब करू नये असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की हिंसक साधनांचा अवलंब जर केला तर देशातल्या विरोधकांची गळचेपी करावी लागेल किंवा त्यांचा नाश करावा लागेल. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवण्याच्या संदर्भात दोन, तीन, चार वेगवेगळे मतप्रवाह होते, काही विरोधक होते, त्यांचे विचार वेगळे होते. मग गांधी असं म्हणतात की जर आपण अहिंसेचा मार्गाचा अवलंब केला तर जे विरोधक आहेत त्या विरोधकांना नष्ट करावं लागेल. हिंसक साधनामुळं वैयक्तिक स्वातंत्र्याचं रक्षण होऊ शकणार नाही असं गांधी म्हणतात. शुद्ध अहिंसेवर आधारलेलं शासन असेल तरच वैयक्तिक विकास करण्याची संधी मिळू शकेल असं गांधी म्हणतात. वैयक्तिक विकासावरती सुद्धा गांधींनी मोठा भर दिलेला आहे आणि त्यांनी असा विश्वास व्यक्त केलेला आहे की कोणतं शासन, कोणतं सरकार देशात असेल तर लोकांच्या वैयक्तिक विकासाला संधी मिळेल तर ते शासन हे शुद्ध अहिंसेवर आधारलेलं असलं पाहिजे.
लोकांना त्यांच्या कर्तव्याचं ज्ञान असलंच पाहिजे असं गांधी म्हणतात. लोकांना त्यांच्या हक्काचं ज्ञान नसलं तरी चालेल, पण त्यांच्या कर्तव्याचं ज्ञान लोकांना असलं पाहिजे असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की खोटं बोलणं, गुंडगिरी करणं हा लोकांचा हक्क असला तरी यामुळं व्यक्तीचं, समाजाचं नुकसान होतं आणि दोघांनाही ते अनिष्ट आहे. आणि म्हणून सत्य आणि अहिंसेचंच पालन केलं पाहिजे असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की सत्य आणि अहिंसा यांचं जर पालन केलं तर व्यक्तीला प्रतिष्ठा प्राप्त होते, व्यक्तीला हक्क प्राप्त होतात. सत्य आणि अहिंसेचे फायदे गांधींनी सांगितलेले आहेत. ते असं म्हणतात की लोकांनी हक्कांचा उपयोग स्वतःसाठी न करता समाजसेवेसाठीच केला पाहिजे. हक्कांचा उपयोग स्वतःसाठी करू नये तर समाजाकरता करावा, समाजसेवेकरिताच करावा असं गांधी म्हणतात. अहिंसेवर आधारलेल्या स्वराज्यात कोणीही कोणाचा शत्रू नसतो असं गांधी म्हणतात. म्हणजे अहिंसेवर आधारलेल्या स्वराज्याचं महत्त्व गांधींनी वर्णन केलेलं आहे. ते असं म्हणतात की हे स्वराज्य हे अतिशय चांगलं. त्या स्वराज्यामध्ये, अहिंसेवर आधारलेल्या स्वराज्यामध्ये कोणीही कोणाचा शत्रू नसतो. अशा स्वराज्यामध्ये सर्वांना लिहिता वाचता येतं आणि रोगराई किमान असते, कोणीही दरिद्री नसतो, मजुरी करू इच्छिणाऱ्याला योग्य काम मिळतं. अशा स्वराज्यामध्ये, जे स्वराज्य अहिंसेवर आधारलेलं आहे, अशा स्वराज्यामध्ये जुगार, नशा, पैशाचा दुरुपयोग, दुराचार, वर्गद्वेष यांना कुठलंही स्थान नसतं असं गांधी म्हणतात. म्हणजे अहिंसेवर आधारलेल्या स्वराज्याचं महत्त्व गांधी सांगतात. अहिंसेवर आधारलेलं स्वराज्य कसं असतं तर अशा स्वराज्यात सर्वांना लिहिता वाचता येतं, रोगराई किमान असते आणि कोणीही व्यक्ती दरिद्री नसते, तरच त्याला खरं स्वराज्य म्हणता येईल असं गांधींना म्हणायचं आहे. आणि ज्याला मजुरी करायची आहे, ज्याला काम पाहिजे, त्याला त्याच्या दर्जाचं योग्य असं काम मिळतं असं गांधी म्हणतात. म्हणजे स्वराज्य, खरं स्वराज्य म्हणजे असं स्वराज्य की त्या स्वराज्यामध्ये दारिद्र्य आणि बेकारी हे प्रश्न अस्तित्वात नसतात, त्यालाच खरं स्वराज्य म्हणावं असं गांधी म्हणतात. आणि शंभर टक्के साक्षरता, सर्वांना लिहिता वाचता येतं आणि रोगराई अतिशय किमान असते असं गांधींनी म्हटलेलं आहे. जुगार, साठेबाजी, सट्टेबाजी, नशा, वर्णद्वेष यांना कुठलंही स्थान खऱ्या स्वराज्यात असत नाही, असू नये असं गांधी म्हणतात.
ते असं म्हणतात की श्रीमंत लोक, त्यांच्याकडे भरपूर पैसे असतात, पण पैशाचा उपयोग शारीरिक सुखासाठी ते करत नाहीत, तर बुद्धिपूर्वक उपयुक्त अशा कामासाठीच करतात असं गांधी म्हणतात. म्हणजे श्रीमंतांच्याकडे भरपूर पैसा असतो, पण त्यांनी त्या पैशाचा दुरुपयोग करू नये असं गांधी म्हणतात. शारीरिक सुखासाठी त्या पैशाचा उपयोग करू नये असं गांधी म्हणतात. त्यांनी आपल्या पैशाचा उपयोग उपयुक्त अशा कामासाठीच करावा असं गांधी म्हणतात. आणि खऱ्या स्वराज्यामध्ये श्रीमंत लोक अशाच प्रकारे आपल्या जवळील पैशाचा उपयोग उपयुक्त अशा कामासाठी करतात, स्वतःच्या शारीरिक उपभोगासाठी करत नाहीत असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की मोजक्या श्रीमंत लोकांनी रत्नजडित महालात राहावं आणि कोट्यावधी लोकांनी जिथं पुरेसा प्रकाश नाही, उजेड नाही, स्वच्छ हवा नाही अशा झोपडपट्ट्यात राहावं असं होऊ नये. गांधींनी या देशातल्या गरिबांची किती प्रचंड काळजी घेतलेली होती याची आपल्याला कल्पना येते. जर या देशातले श्रीमंत लोक, मोजके श्रीमंत लोक रत्नजडित महालात राहत असतील आणि कोट्यावधी गरीब लोक जिथं हवा नाही, शुद्ध हवा नाही, सूर्यप्रकाश नाही, पुरेसा उजेड नाही अशा गलिच्छ ठिकाणी, अशा झोपडपट्टीत राहत असतील तर त्याला स्वराज्य म्हणता येणार नाही, ते खरं स्वराज्य नाही असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की स्वराज्यामध्ये, खऱ्या स्वराज्यामध्ये दुसऱ्याच्या अधिकाराचं अतिक्रमण होणार नाही, कोणालाही अन्याय अधिकार प्राप्त होणार नाही आणि कोणाचेही न्याय अधिकार अन्यायाच्या मार्गानं हिरावून घेतले जाणार नाहीत, हा स्वराज्याचा अर्थ आहे. गांधी असं म्हणतात की लोकशाहीचा हिंसेशी मेळ बसत नाही. लोकांना खरी लोकशाही पाहिजे असेल तर लोकांनी धैर्यानं अहिंसक बनवावं असं गांधी म्हणतात. अहिंसेचं पालन व्यक्तीला जसं शक्य आहे तसंच राष्ट्राला सुद्धा शक्य आहे असं गांधी म्हणतात. कारण राष्ट्र हे व्यक्तींनी मिळूनच बनलेलं असतं. देशातल्या राष्ट्रातल्या सर्व व्यक्तींनी मिळूनच राष्ट्र बनलेलं असतं. म्हणून अशी शंका उपस्थित करू नये की एखादी व्यक्ती अहिंसक बनू शकते पण संपूर्ण राष्ट्र अहिंसक बनू शकत नाही, हे चुकीचं आहे. यावर गांधींचा विश्वास नाही. गांधी असं म्हणतात की संपूर्ण राष्ट्र अहिंसक बनू शकतं. ज्याप्रमाणे व्यक्ती अहिंसक बनू शकते त्याप्रमाणे राष्ट्रसुद्धा अहिंसक बनू शकते, कारण राष्ट्रातल्या सर्व व्यक्तींनी मिळून राष्ट्र बनत असतं.
गांधींनी लोकशाहीचा अर्थसुद्धा या पुस्तकात, या लेखामध्ये सांगितलेला आहे. ते असं म्हणतात की लोकशाही राज्यव्यवस्थेत अति लहान व्यक्तीपासून ते अति मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांना विकासाची समान संधी असली पाहिजे आणि अहिंसेशिवाय ते शक्य नाही. गांधींनी लोकशाहीचा अर्थ सांगितलेला. लोकशाही म्हणजे काय? ते असं म्हणतात की लोकशाही राज्यव्यवस्थेत लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना विकासाची समान संधी असली पाहिजे. अशी संधी असेल त्याच देशात लोकशाही आहे असं म्हणता येईल, असं गांधींना म्हणायचं आहे. गांधींनी असं म्हटलेलं आहे की भारताच्या लोकशाहीत हिंसेला स्थान नसावं, हिंसेला स्थान असणार नाही आणि दहावीस व्यक्ती खरी लोकशाही चालवू शकत नाही. तिला खालपासून गावोगावच्या लोकांमार्फतच चालवता येईल. म्हणजे दहावीस लोक, मुठभर लोक केंद्रस्थानी बसून लोकशाही चालवू शकणार नाहीत. त्या लोकशाहीला लोकशाही म्हणता येणार नाही, ती नामधारी लोकशाही असेल असं गांधी म्हणतात. की खालपासून म्हणजे गाव पातळीपासून, गावोगावच्या लोकांपासून ही लोकशाही चालवता येईल, तीच खरी लोकशाही असं गांधी म्हणतात. सरकारी नियंत्रणापासून मुक्त होण्याचा सतत प्रयत्न करणं हा स्वराज्याचा खरा अर्थ आहे असं गांधी म्हणतात. मग ते सरकार देशी असो किंवा ते सरकार विदेशी असो. गांधी असं म्हणतात की स्वराज्य प्राप्त झाल्यानंतर सुद्धा लहानसहान गोष्टीसाठी जनतेला सरकारच्या तोंडाकडं पाहावं लागत असेल तर असलं स्वराज्य, असलं सरकार हे कुचकामी ठरेल, कुचकामी आहे, निरुपयोगी आहे असं गांधी म्हणतात. ते देशाला स्वातंत्र्य किंवा स्वराज्य प्राप्त झाल्यानंतर लोक स्वावलंबी असले पाहिजेत, स्वयंपूर्ण असले पाहिजेत. पण लहानसहान गोष्टीसाठी सरकारकडं जर लोकांना हात पसरावा लागत असेल, सरकारच्या तोंडाकडं पाहावं लागत असेल तर ते सरकार, ते स्वराज्य हे कुचकामी आहे, निरुपयोगी आहे असं गांधींनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे महात्मा गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत या शीर्षकाचं जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकामध्ये गांधींनी स्वराज्याचा अर्थ या शीर्षकाचा एक लेख लिहिलेला आहे. त्या लेखाची माहिती, त्या लेखाचं चिंतन आजच्या भागात आपण पाहिलेलं आहे. आजचा हा एकाहत्तरवा भाग आहे. पुढच्या बहात्तरव्या भागामध्ये त्यांचा आणखी एक नवीन विचार आपण पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.